स्पष्ट बोलणारी सिंहरास, जे मनात तेच ओठावर असणारी सिंहरास. या सिंह राशीच्या लोकांचा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का? यांच्या मनात तसं काही नसतं, पण बऱ्याचदा समोरच्याबद्दलचं अतिस्पष्टपणे मत व्यक्त करणं यांच्यासाठी त्रासदायक ठरतं. बऱ्याचदा समोरच्याचं भलं व्हावं असं यांना वाटत असतं, पण अतिस्पष्टपणे मत व्यक्त केल्यामुळे समोरच्याच्या मनात यांच्याबद्दल राग निर्माण होतो आणि हे जरी काही चांगलं सांगत असले तरी सुद्धा मग समोरच्या व्यक्तीचे हे होऊन जातात शत्रू. पण सिंह राशीच्या लोकांमध्ये नेतृत्व क्षमता खूप छान असते. त्याचबरोबर कुठल्याही संकटात पुढे उभं राहून लढण्याची यांच्यामध्ये हिंमत असते. अशा या सिंह राशीसाठी ऑगस्ट महिना काही चांगल्या गोष्टी घेऊन आलाय, तर काही गोष्टींची ऑगस्ट महिन्यात त्यांना काळजीसुद्धा घ्यावी लागणार आहे. कोणत्या आहेत त्या गोष्टी ज्यांची काळजी घ्यावी लागेल आणि कोणत्या आहेत त्या गोष्टी ज्या सकारात्मक घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आधी बघूया कोणत्या चांगल्या घटना घडणार आहेत. या महिन्यामध्ये नोकरी आणि व्यवसायात गती बघायला मिळेल, आत्मविश्वास वाढेल, सामाजिक संपर्कसुद्धा तुमचा वाढेल, धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यांमध्ये सहभाग वाढेल, त्यामुळे मनशांती मिळेल. उत्पन्नाचे नवीन मार्ग समोर येतील. बोनस म्हणा, गुंतवणुकीतून लाभ म्हणा किंवा जुनी एखादी थकीत रक्कम मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबियांचं सुद्धा सहकार्य लाभेल आणि घरात सौहार्दपूर्ण वातावरण राहील. आता सावधगिरी कोणती घ्यायची आहे? कामाच्या ठिकाणी स्पर्धा वाढणार आहे, त्यामुळे थोडासा ताण तुम्हाला जाणवणार आहे. राग म्हणा किंवा अहंकार या गोष्टी तुम्हाला टाळाव्या लागतील. खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. फाजील खर्च किंवा अनावश्यक खर्च किंवा उधारी टाळायची आहे. आरोग्याच्या दृष्टीने झोप न येणं किंवा मानसिक तणाव जाणवू शकतो, त्यासाठी तुम्हाला ध्यान, योग यांची मदत घ्यायची आहे. आता बोलूया तुमच्या करिअरबद्दल. तुम्ही नोकरी करत असा, व्यवसाय करत असा, सुरुवातीला थोड्या अडचणी तुम्हाला या महिन्यात जाणवतील, पण ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापासून परिस्थिती सुधारेल. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक किंवा सरकारी क्षेत्रात संधीसुद्धा मिळू शकते, पण निर्णय विचारपूर्वक घ्या. प्रमोशन किंवा नवीन कामाच्या संधीसुद्धा चालून येऊ शकतात. प्रेमजीवनाबद्दल बोलायचं झालं तर प्रेमसंबंधांमध्ये गोडवा राहणार आहे, पण अहंकार आणि चुकीच्या शब्दांची निवड यामुळे प्रेमसंबंधात तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळे अहंकारापासून दूर राहायचं आहे आणि आपल्या प्रियकराशी, प्रेमिकेशी संवाद साधताना योग्य शब्दांची निवड करायची. कुटुंबामध्ये थोड्या कुरबुरी संभवतात, पण संवादातून तुम्ही त्या सोडवू शकता. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर करिअर आणि आर्थिक बाबतीत सांगायचं तर प्रगती होईल, पण सुरुवातीला थोडे अडथळे जाणवू शकतात. आरोग्याच्या बाबतीत म्हटलं तर झोप किंवा तणाव, रक्तदाब अशा गोष्टी थोड्या त्रास देऊ शकतात. नातेसंबंधांमध्ये तुम्हाला मोकळ्या मनाने संवाद साधावा लागेल. प्रेमात सुद्धा गैरसमज टाळून संवाद साधण्यावर भर द्यावा लागेल. कुटुंबामध्ये तुमच्या कुटुंबियांचं तुम्हाला सहकार्य मिळेल. आता सिंह राशीची जी लोकं अशी आहेत ज्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला काही राशी भविष्यात सांगितल्याप्रमाणे अनुभव येत नाही किंवा आमची आर्थिक स्थिती काही सुधारत नाही किंवा आमच्या समस्या काही दूर होत नाही, त्यांच्यासाठी उत्तम संधी हा ऑगस्ट महिना घेऊन येतोय. कारण की ऑगस्ट महिन्यामध्ये आहे श्रावण आणि व्रतवैकल्यांचा महिना म्हणून श्रावण ओळखला जातो.
तुम्ही श्रावणामध्ये असे काही उपाय करू शकता ज्यामुळे तुमची आर्थिक समस्या दूर होईल, त्याचबरोबर आरोग्याचा लाभ तुम्हाला होईल, करिअरची गाडीसुद्धा अडली असेल तर ती रुळावर येईल. कोणते उपाय करायचे आहेत? सगळ्यात आधी बघूया आर्थिक उपाय काय करता येईल. श्रावणातला जो शुक्रवार असतो त्या शुक्रवारी देवीला कुंकुमार्चन केलं, माता महालक्ष्मीला कुंकुमार्चन केलं तर आर्थिक समस्या दूर होतात. कुंकुमार्चन कसं करावं या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्याचबरोबर जर तुम्हाला आरोग्याची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल, सारखे आजार, काही ना काहीतरी कुरबुरी चालल्यात शरीराच्या असं वाटत असेल तर श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर जलाभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करणं आरोग्याची प्राप्ती करून देणारं ठरतं. महामृत्युंजय मंत्र कसा म्हणायचा तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही साधा सोपा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जरी दर सोमवारी केलात आणि चांगल्या आरोग्यासाठी शिवशंकरांकडे प्रार्थना केलीत तर तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील. आता ज्यांना करिअरमध्ये अडथळे आहेत, करिअरची गाडी रुळावर येत नाहीये किंवा व्यवसाय चालत नाहीये, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, अशा लोकांनी काय करायचं आहे तर श्रावणातल्या प्रत्येक रविवारी आदित्य राणूबाईची पूजा केली जाते. हे आदित्य राणूबाईचं व्रत तुम्ही करू शकता. हे व्रत कसं करावं या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो सुद्धा नक्की बघा. पण तुम्हाला व्रत नाही करायचं, याच्यापेक्षा सोपा उपाय सांगा. तर श्रावणातल्या पहिल्या रविवारपासून सुरुवात करायची आहे सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करायला. तांब्याचा कलश घ्यायचा, त्याच्यामध्ये लाल फूल, चंदन, अक्षदा टाकायच्या आणि हे पाणी बरोबर सकाळी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्पण करायचं. याला सूर्याला अर्घ्य देणं असं म्हणतात. हा उपाय नियमित करायचा. श्रावणी रविवारपासून सुरुवात करून सलग हा उपाय जोपर्यंत तुम्हाला त्याचा परिणाम दिसत नाही तोपर्यंत करायचा. सूर्यनारायणाला जल अर्पण करताना, नमस्कार करताना सूर्यनारायणाच्या मंत्राचा जप करायचा. यामुळे करिअरमधले अडथळे दूर होतात, व्यवसायातल्या अडचणी दूर होतात. श्रावण महिना हा उपासनेचा महिना आहे. या महिन्यातलं प्रत्येक व्रत, प्रत्येक उपासना आपल्याला काहीतरी देत असते. फक्त श्रद्धा भक्ती ठेवणं आवश्यक आहे. तुम्ही सुद्धा या श्रावण महिन्याचा लाभ घ्या आणि तुमच्या आयुष्यातील समस्या दूर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.